ड्रायव्हर ती कुठे ड्रायव्हर आहे?
जय एकविरा मित्रांनो, नील फडके ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज बरेच दिवसातून ब्लॉग बनवतोय आणि आज आम्ही एकविरेला चाललोय.
तू बाबाच्या पाठी का?
आज किती माल आहे? चौथी माल. आणि चौथी मालाला आम्ही एकविरेला चाललोय सर्वजण. आणि ती रित्वी बघा, रित्वीची लय कधी पण लेट करतात असतं.
हा, मग मी लय चालू
त्यांची रित्वीची शाळा पण असते, एक वाजता नाही जातात, दोन वाजता.
आहे शाळेची
याचा प्रत्येक वेळी लेट असतंय. आणि आता एकविरेला जाणार, दर्शन घेणार. चला मग जाऊया एकविरेला. हे बघा आमची रित्वी आली बडबडी.
ही पण अर्ध्या तासात मी नाईटची आलतो तिथे, तिकडे केलंबा देवीला आहे.
ही कधी मला वाटतं रित्वी शाळेन कधी टाइम गेली पण नसेल.
केलंबा देवीला आहे ती आता पनवेल आहे.
बघते मी, थांब पहिले मम्मीला बस.
बघा कशी आगाव आहे ती.
ती निघाली, ती त्यांची सासूरवाडीची लोक गेली ना, मग तिला तिथून नेली आता.
हे बघा कुठं जायचं फिरायला बोललं का पुरत निघतील, पण शाळेना निघणार लवकर.
क्लासमधनं आणलंय.
शाल ना त्यांची शाळा कशी माहिती का, एक क्लास पण जातात ते दोनला.
शाळेची बॅग घेऊन कुठं पण
त्यांना आणायचं सगळा भरून आता एक विरेच्या जत्रेशी.
हा रे
हा, येणार आहे.
हा बाबू काका येणार आहेत आणि आमच्या कॅनडाचा फ्रेंड पण येणार आहे आमच्या सोबत.
बसते आता त्यांना.
गाडी आणली.
तुला त्यांच्या गाडीत तिला पाहिजे त्यांच्या गाडीत.
तो दुसऱ्या गाडीत आहे आणि आम्ही पहिले गाडीत आहे. आणि एवढी नको उरू बाबा माझे, जरा माणसं बसले यार गाडीत.
त्यांनी दुसरी गाडी घेतली. हा, फोर व्हीलर,
तर त्या आमच्या फ्रेंडला एकविरेला जायचं होतं, त्याला घेऊन चाललो आम्ही सोबत आता.
फोर व्हीलर.
तर चला.
बॅग काढून ठेवतो.
आणि हे बघा निघली बॅग बिग घालून, जराशी दमल तोडक्या हो, मग काय राहील ना, कटलल कटलल ना फेकून देईल बॅग.
बॅग घालून वडी ना बाहेर.
हा,
फिरायला जाता जाता पहिले आम्ही नाश्ता करणार, मिसल पाव आणि मस्तपैकी पायनॅपल ज्यूस पिणार आणि मग निघणार आम्ही परत एकदा.
दादा
जरा नाश्ता करायची वेळ झाली आमची. बघा कशी भुक्कड भुक्कड भुक्कड. जर आम्ही धजून पडलो आता मिसलवर. हे बघा इथं लयच बघ लयच भूक लागलेली ना. घरची आई सांगतो वर्षी जेवणाला बोलतो आम्ही भाकरी घेऊन.
नाही, कसा फुटल जोरात ओरडायचं ना, तू नको ओरडू हा बाबा, तुझं नको.
काला मेंढक.
हीच झाली काला मेंढक.
आता परत बोलतो का चिली पिली इली पिली कसली कसली आणल्या पिली.
परत परत बोल रे, परत परत
परत बोल, परत बोल, परत बोल, बोल बोल बोल.
बोल ना. आता आम्ही बोलू मग, आम्ही काला म्हणते गो.
सांग आता. आता मग परत चिरीजीप राहतील तेव्हा सगळं जण. बोल काय बोलली, बोल परत एकदा.
पडायला पण ना.
किती हो तू?
आता पोहोचलेलो आहेत आम्ही एकविरेला. बघा एकविरा माते की. ही नाका मोठा घालते ना घालते तिकडे. तोंड टाक, तोंडात घाल बोट, तोंडात घाल,
तू नको रे तुझे.
तोंडात घालणार रे कर. आता ती बोट तोंडात घालणार आहे बघा आता. आता शी.
आता आम्ही उतरलेलो आहे गाडीतनं आणि गर्दी बघा भरपूर आहे, भरपूर म्हणजे भरपूर गर्दी आहे. वरती तर एकदम फुल आहे, त्याच्यामुळे आम्ही खालीच गाड्या लावल्या आणि खाली पण गाड्या बघा किती आहेत. हे बघा, तरी खाली नवीन पार्किंग केले आहे, ती पण भरले. अरे भाई आ गया मिलने के लिए कॅनडा से, बाबू आहे तो कॅनडावरून आला इथं दर्शन घ्यायला एकविरेला. तर आता आम्ही त्याला घेऊन जाणार आहेत वरती दर्शनासाठी. आणि ते सकाळी साडे दहा वाजता आलेत ना, आता वाजल्यात सव्वा दोन, एवढा लेट झाला आम्हाला यायला. अरे बाबू भाई खूप कंटाळ गया. तर आम्ही रिक्षा केलेली वरती जाण्यासाठी. बघा ऋत्वी बित्वी कशी, आणि ऋत्वीची बॅग विसरली त्याच्यामुळे ती नुसती बोंबालते बॅग बॅग करते ना. ऋत्वी ऋत्वी आता ती बोलणार नाही कॅमेऱ्यामध्ये. आणि आमची रिक्षा आली कशासाठी केली, आमचा कॅनडाचा मित्र आलाय आणि त्या भाभी पण आल्या त्याच्यासोबत. काय त्याला चढता येत नाही, मग रिक्षा केली, चला रिक्षा करून जाऊया. तर आता आम्ही सर्वजण वरती पोहोचलेलो आहेत. हे बघा ऋत्वी
झाले लोक घाम पडला रे तुने.
ऋत्वीने आम्हाला घाम फोडलेला आहे. हे बघा ओटी घेऊन आधीच पुरं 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 कोण ना पुरं घे इकडे बघ.
उतरणाऱ्या भाविकांना आधी रस्ता करून द्यायचा आहे. घोळका करून एका ठिकाणी थांबू नका. संसर्गजन्य रोगांपासून सावध.
गर्दी भरपूर आहे आणि आमचं सर्वांचं दर्शन व्यवस्थित झालेलं आहे. हे बघा, आणि बाबू भाईचा ना वहिनींचा दर्शन व्यवस्थित झालं एकदम. ते कॅनडाशी आलेलं दर्शन घ्यायला, त्यांचं दर्शन व्यवस्थित झालं. आणि फोटोशूटला आमचा बघा फोटोशूट चालू आहे. ही दोन माणसं आमची कॅनडाशी आलेली दर्शन घेण्यासाठी आणि बाबू भाईला एकदम व्यवस्थित दर्शन भेटला. आणि आम्ही लाईनीला व्ही I P pass घेऊन गेलतो दर्शन घ्यायला, तर आमचा पंधरा मिनिटात दर्शन झाला, नाहीतर तसं आम्हाला जवळजवळ दोन ते अडीच तास लागले असते. तर गर्दी भरपूर आहे.
गाभाऱ्यामध्ये जाताना आपले फूल, प्रसाद, ओटी, इतर वस्तू आधीच बाहेर काढून ठेवा. सेवेकरी सतत आपल्या सेवेत असून त्यांनाही पाय ठेवून उभे राहू नका. वृद्ध व लहान मुलांची काळजी घ्या. मंदिर परिसरामध्ये स्पीकर व वाद्य वाजवण्यास तसेच फटाके फोडण्यास सक्त मनाई आहे.
आता आम्ही टायगर पॉइंटला पोहोचलेलो आहेत सर्वजण. जरा इथं एन्जॉयमेंट करणार आहेत आम्ही.
चला, आता आम्ही स- श्रीकृपा ढाब्यावर जेवायला आलेलो आहे, फॅमिली रेस्टॉरंट. आणि एकविरेशी आम्ही आता आलो लोणावळ्याला, लोणावळ्याशी टायगर पॉईंटला, टायगर पॉईंटला आता ढाब्यावर जेवून घेणार आम्ही इथे.